देतो काहीतरी.
धीरज दादा, या गावातले कुठे जाऊ नको का, आम्हाला आमच्या इकडेच राह आता.
<laughs>
बादाना गावात गाव सोडून जाऊ नको.
माझ्या एक कानपटात मार असा. आता या अशी गोष्ट ऐकलं एक कानपटात खाल्ली पाहिजे.
मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे मी आज 1K celebration करत आहे.
1K family.
हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा धीरज पाटील यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी झोपलो होतो आणि 2-3 पोरं आली गावातली, आपली सबस्क्रायबर आणि माझे भाऊ. तर त्यांनी डायरेक्ट येऊन माझी मिठी मारली. तर मी बोललो काय झालं, तर ते बोलतात का भावानो आपलं 1K subscriber यूट्यूबला कंप्लीट झालं. तर हा आनंद खूप मोठा आहे माझ्यासाठी आणि आपल्या गावासाठी पण. आणि आनंद इतकाच नसून तर पोराही स्वतःच्या पैसे काढून, स्वतःच्या खिशातल्या पैसे काढून केक आणलेले सेलिब्रेशन करायसाठी. तर खूप मोठा आनंद आहे मित्रांनो. आणि पोरं बघू शकता आपल्या गावातली. चला मित्रांनो, आता पोराई एवढ्या आनंदाने केक आणलेले तर आपण कट करूया त्याला. आणि पोरांची अशी इच्छा आहे का कपडे वपडे घाला, तर आता मी कपडे घालतो आणि सेलिब्रेशन करू. मित्रांनो, तयारी केलेली आहे ना, पोरांचा आनंद काय थांबत नाही.
आता चल तू सायकल बसून.
पोरा लय खुश आहेत.
त्याच्यासाठी मर्सिडीज आणले. मर्सिडीज बघा, इंडियन मर्सिडीज.
<laughs>
आता याच्यावर केक कापणार. चलो.
तर रोहन शेठ आलेले झुपाड्यावरून. तर भावा, आपले 1K subscriber झालेले आहेत, तर कसं वाटत आहे तुला?
खूप आनंद होत आहे. या भादाणे नगरीमध्ये धीरज पाटील यांचे 1K झालेले आहेत, तर तुम्ही त्यांना लाईक काय बोला सबस्क्राईब करा आणि अजून मोठं करा.
सबस्क्राईब नक्कीच भावानो. भावानो केक बघू शकता बरं आणलेला. हा मित्रांनो, नुसता केक नसून तर आपल्या युट्यूब फॅमिलीचा पूर्ण प्रेम आहे आणि हे सर्व तुमच्या मुळे शक्य झालेले आहेत
ही याच्या तोंडाला लावतो याच्या.
आता 1K फॅमिलीला तुम्ही 10
मित्रांनो.
धीरज,
मिलियन फॅमिली बनवा.
ए धीरजची, धीरज दादाची
चला मित्रांनो, मग आपण आता मंदिराजवळ जाऊ केक कट करायला.
केकाचं मटण धुरा बिरा आणणार आहे.
भावानो, आपला सॅगी भाऊ पण आलेले.
रिक्षा रिक्षा भरून आलेली पूर्ण आपली. सई, काय वाटतंय पोरांच्या आनंदामागे?
बाबा कॉंग्रॅच्युलेशन.
काय आनंद आहे?
आणि पोरांचा आनंद तोच खरा आनंद आहे बाबा, बाकींचा फक्त दिखाव्यासाठी.
अरे बरोबर आहे
मुले हीच देवाघरची फुले.
पोरा.
देवाघरची बुलेट.
चल भाऊ, बसून घ्या तुम्ही आता, बसून घ्या आता तुम्ही.
वोटिंग वोटिंग करा.
केक बघा, पोराई खर्चच केलाय रे.
500 वाला 500 रुपयाचा केक आणलाय.
500 खोटा नाही, 500 आहे काय?
मित्रांनो, सॅगीला बात काय समजलेली नव्हती केकचा काय विषय आहे.
म्हणजे काय काय विषय केकचा?
केक हा केक सॅगी मला बोलतो का केक वर युट्यूबचा सिम्बॉल वगैरे पाहिजे होता, तर मी त्याला बोललो हे स्वतः पोराही खर्च करून आणलेले केक, पोराही खर्च करून आणलेले.
पोरा आणलाय. वा वा, माझ्या कानपटात मार असा आता. या अशी गोष्ट ऐकलं एक कानपटात खाल्लीच पाहिजे रे. पोराही केक आणला तर मी काय करतो? राहून दे बाबा, तू केला मी आणीन, तू केला मी आणीन बाबा,
तर मित्रांनो, आपल्या मागच्या ब्लॉग मध्ये सांगितलेलं सॅगीने आपल्याला का मालिश करणार आहे. तर मित्रांनो, तो 4 वाजता आला होता, आपली मालिश केलेली आहे, त्यांनी शब्द मोडलेले आहे ना. आता तो बोललेला आहे किती तू केला केक आणणार आहे, तर
तू केला माझ्याकडून केक बाबा, 100%
तुमच्या आधी आम्ही आणून देईल आणि सेलिब्रेशन करू.
ते पण नक्कीच होणार. चला मित्रांनो, आता आपला केक कट करूया.
100%.
तर मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे मी आज 1K celebration करत आहे. तर मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या.
दादा.
मग तुम्ही का, तुम्ही का. तर मित्रांनो, शुभम बघूया.
ए थांबा, कापून देतो, थांबा.
ये तिकडे बघ रे.
जल्लोष करा, जल्लोष, जल्लोष, जल्लोष. तर मित्रांनो, असाच तुमचा प्रेम राहू द्या माझ्यावर. आणि आज आपण 1K चा सेलिब्रेशन केलेला आहे. उद्या परवा तेरवा अजून 10K, 20K, 50K, 100K असंच केक आपण कापीत राहू. आम्हाला संधी द्या तुम्ही केक कापायची. 1 मिलियनचा पण कापू लवकरच भावा.
लवकरच भावा, लवकरच.
10 मिलियनचा कसा काय विसरू शकता तुम्ही?
सोन्या बाब्या येते नाही तर त्यांना आपण आपला आनंद आजचा काय आहे विचारू. बाबा, कसा वाटत आहे तुम्हाला आज 1K आपलं झालं?
आपल्या भावाला सपोर्ट करत राहा, असाच आपला मिलियन पद आपल्याला जाऊन दे.
यतीन, काय बोलतो तू?
कटप्पा येतो.
स्लो मोशन येतो.
सोन्या, सोन्या, कसा वाटत आहे तुला आपलं 1K झालं?
चांगलं वाटत आहे. सगळे आपण सेलिब्रेशन करा. तुम्हाला वाटलं असेल तर तुम्ही मोठा 5 किलोचा केक घेऊन या. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
साई, सूरज, जिग्नेश आहे. जिग्नेश, कसा वाटतं तुला आपलं 1K झालं आज?
फीड आनंद झालाय. आमच्या भावाला आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. ना तुमचा असाच आम्हाला सपोर्ट करा.
साई, काय वाटतं तुला?
आम्हाला काय आनंद, आम्हाला खूप आनंद
आनंद आपला दिसलाच आहे आपल्याला तुम्हाला.
दिसला आहे तुम्हाला आमचा आनंद किती खूप असा.
सूरज, कसं वाटतंय तुला?
आम्हाला पण खूप छान वाटतं यार. तुम्ही असंच सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आणि आता आपण मित्रांनो लवकरच शॉर्ट व्हिडिओ पण बनवायला चालू करणार आहे ना. फनी, हा तेच ते फनी आणि शॉर्ट व्हिडिओ ना. आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये येणारी गँग हीच असेल मित्रांनो. हीच गँग आपल्याला बघायला मिळेल तुम्हाला.
सायकलीवर, सायकलीवर जातो आता.
चला मित्रांनो, आता येतो आणि असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. सेलिब्रेशन झालेले आहे आणि आता मी छोटासा माझ्याकडून पोरांना रिटर्न गिफ्ट देतो काहीतरी.
धीरज दादा, या गावातले कुठे जाऊ नको का, आम्हाला आमच्या इकडेच राह आता.
<laughs>
बादाना गावात, गाव सोडून जाऊ नको.
नाही नाही भावानो, मी इथंच थांबणार राव, भादाण्यातच थांबणार राव शेवट पाच.
मिलियन झाल्यावर नको जाऊ.
नाही भावा, नाही नाही भावा, नाही.
तू तुझ्यामुळे आमच्या गावाचं नाव मोठं. ए, तू डायरेक्ट दुबईला जाऊन राहशील.
नाही बाबा.
आम्हाला विसरशील मग तू.
नाही बाबा, असा काहीच होणार नाही.
आम्हाला विसरशील ना.
चला मग आता मित्रांनो.
आमचा टाकल्या.
मित्रांनो, एवढा आनंद आहे का मी चप्पल पण विसरलेला आहो. तुम्ही थोडा लेट झाला भावानो, सेलिब्रेशन झाला जस्ट ना, जस्ट झालेले.
1K झालं पण ते खाली लागेल.
भावेश.
कॉंग्रॅच्युलेशन भावा, 1K झाल्याबद्दल.
धन्यवाद भावा, धन्यवाद, धन्यवाद.
चल ना मग केक कापू.
हा?
ही बाय सगळी गँग बसली.
हा? SP, हा? काय झाला, 1K आपले सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्याच्याबद्दल यो सेलिब्रेशन आहे पोरांचं आपल्या.
अभिनंदन, अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद भावा, धन्यवाद. पोरांना मला एक प्रश्न आहे का, पोरांना तुम्हाला कुठून आयडिया कुठून आली का आपण केक आणू, आपलं 1K subscriber complete होतील, अशी आयडिया कुठून आली तुम्हाला? म्हणजे कोणी प्लॅन कोणाचा होता?
आमचाच होता. आम्ही गेलतो केक आणायला, तेव्हा आम्ही सांगितलेला धीरज दादाला कोणी सांगू नका, आपण जाऊन गिफ्ट सबस्क्राईब करू.
तुम्ही मित्रांनो घ्या समजून त्यांच्या भावना काय असतील त्या.
सरप्राईज सरप्राईज करू आम्ही.
खूप आनंद झालेला आहे. असाच प्रेम राहू दे तुमचा पाठीशी.
आणि असंच पुढे जाऊ दे, सर्वांना घेऊन आपण पुढे जाऊया. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण एंड करू, भेटूया. तर मित्रांनो, अजून एक तुम्हाला सांगायचे मला, आपला 21 तारखेला भंडारा आहे, गुरुवारी. आपली पालखी गेली होती पदयात्रा, तुम्ही ब्लॉग बघलेच असतील. तर आपण तिथे 1Kचा मोठा सेलिब्रेशन करणार आहे. तर तुम्ही भंडाऱ्याला नक्की या मित्रांनो, आपण सेलिब्रेशन करू खूप मोठा. असं तुमचा प्रेम माझ्या पाठीशी राहू द्या. चला मित्रांनो, बाय बाय.